अहिल्यानगर शहराजवळ असलेल्या केडगाव उपनगरमधील एका महाविद्यालयातील प्राचार्याने एका विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये बालकांचे संरक्षण अधिनियम 2012चे कलम 8, 10 आणि 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष सुधाकर देवरे असे गुन्हा दाखल झालेल्या प्राचार्याचे नाव असून गुन्हा दाखल होताच प्राचार्याने धूम ठोकली आहे. त्याला पकडण्यासाठी विविध राज्यांमध्ये 3 पथके रवाना करण्यात आल्याची माहिती अहिल्यानगर शहराचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी दिली आहे. संतोष सुधाकर देवरे हा उदयनराजे नगरमधील एका महाविद्यालयात प्राचार्य म्हणून काम करत आहे आणि संबंधित मुलगा आणि प्राचार्य एकाच अपार्टमेंटमध्ये राहत असल्यामुळे अभ्यासाच्या नावाखाली प्राचार्य मुलास घरी बोलवून लैंगिक चाळे करत असल्याचा प्रकार समोर आला आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील एका खाजगी महाविद्यालयाचे एक प्राचार्य आहेत, संतोष देवरे म्हणून आरोपी आहे. त्यांनी त्यांच्याच शाळेतील 9 वर्षाचा मुलगा बालक याला, तो बालक आणि ते आरोपी जे आहेत ते एकाच बिल्डिंगमध्ये राहतात. तर ते शाळा सुटल्यानंतर बालकाला स्वतःच्या रूमवर बोलवलं आणि त्याच्यासोबत अश्लील चाळे केले, त्याच्या अंगावर झोपले. अशा पद्धतीची तक्रार पोलीस स्टेशनला आल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी PI Darade साहेब यांनी त्याची तात्काळ दखल घेतली. आम्हालाही कळवलं, माननीय पोलीस अधीक्षक सरांना कळवलं, अपर पोलीस अधीक्षक सरांना कळवलं आणि माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या सूचनेनुसार या प्रसंगामध्ये तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रसंगामध्ये घटनेमध्ये आरोपी एक आहे. सदर आरोपीचा शोध सुरू आहे आणि लवकरात लवकरच आम्ही त्याला अटक करू. सदर घटनेमध्ये बालकाच्या पालकांच्या तक्रारीवरून BNS म्हणजे भारतीय न्याय संहिता 351(2) तसेच पोक्सो कायदा कलम 8, 10 आणि 12 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीचा शोध सुरू आहे. तात्काळ आम्ही आरोपीला अटक करू. सदर जी घटना आहे ते पालकांनी सांगितल्यानुसार 24 जानेवारीपासून त्यानंतर जवळजवळ 10 वेळा असं त्याच्यासोबत झालेलं आहे. हा लैंगिक सतावणुकीचा, लैंगिक छळाचा प्रकार त्याच्यासोबत एक 10 वेळा झालेला आहे आत्तापर्यंत. तरी माझे आपल्या माध्यमातून म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व पालकांना आणि सर्व बालकांनासुद्धा आवाहन आहे की तुमच्यासोबत अशा प्रकारची कुठलीही जरी घटना होत असेल तर तात्काळ तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधा. जरी तुम्ही त्या एरियात राहत नसाल, असे कोणतंही पोलीस स्टेशन असेल तरीही चालेल. जे जवळचं कोणतं पोलीस स्टेशन तुम्हाला असं वाटत असेल त्या कोणत्याही पोलीस स्टेशनसोबत तुम्ही संपर्क साधा. सर्व.